सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
रक्षाबंधन अर्थातच राखीचा हा सण भाऊ बहिणींच्या अतूट प्रेमाचे प्रतीक मानला जातो. दरवर्षी या रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधते, त्यांना मिठाई भरवते आणि भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचनही देतो. असाच एक उपक्रम राबविण्यात आला, तोही रक्षाबंधन दिनानिमित्त सातारा तालुका पोलीस स्टेशन यांनी हद्दीतील असणारे माहेर नावाची संस्था आहे. कारंडवाडी येथे असलेली ही एक संस्था. माहेर संस्थेतील निराधार महिला, वृद्ध महिला, वेडसर महिला, निराधार मुली यांच्याकडून सातारा तालुका पोलीस ठाणे यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. एवढेच नव्हे तर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल तांबे साहेब यांनीही या रक्षाबंधनाला आपली उपस्थिती दाखवून या अनाधार व्यक्तींचा आणि मान उंचवली व तालुका सातारा तालुका पोलीस ठाण्यातील वतीने पोलिसांच्या वतीने ओवाळणी म्हणून चक्क या आपल्या लाडक्या बहिणी, महिला व मुलींना मिठाई व छानसं छोटंसं गिफ्ट वाटप करण्यात आले. असा हा उपक्रम तालुका पोलीस स्टेशननी केल्यामुळे पोलिसांची तर मान अजूनही उंचावलीच दिसत आहे. त्याप्रमाणे पोलिसांनी आपली खाकी बाजूला ठेवून जो काही हा उपक्रम राबवला त्या उपक्रमात समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा यांनी तालुका पोलीस स्टेशनचे आभारही मानले व त्यांना आपला उपक्रम छान झाल्याच्या शुभेच्छाही देण्यात आल्या.